नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपली कपाशी लागवड करून साधारणतः 15 दिवस किंवा 1 महिन्याचा कालावधी झाला असेल तर यामध्ये आपल्याला या कपाशीला नत्रयुक्त खतांची सुरुवातीचा डोस देणं गरजेचं आहे खताचा. तर मित्रांनो, या सुरुवातीच्या खता डोसामध्ये कोणते खते घ्यायचे आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. तर पाहूया मित्रांनो, कपाशीला सुरुवातीचा पहिला डोस कोणत्या खताचा द्यायचा. तर मित्रांनो, सुरुवातीच्या खतामध्ये आपल्याला नत्रयुक्त खते घ्यायचे आहेत, जेणेकरून कपाशी पिकाची एकंदरीत ओव्हरऑल वाढ होईल, कपाशी पिकाला जास्त फुटवे फुटतील, फळफांद्या जास्त प्रमाणात लागतील. तर मित्रांनो, या 1841 DAP असेल, त्याचप्रमाणे 24-24-0 असेल किंवा मित्रांनो 12-32-16 यासारख्या नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे यासोबत आपल्याला एक युरियासुद्धा घ्यायचा आहे आणि यासोबत आपल्याला जैविक खताचा शक्य झाला तर प्लॅन्टोसुद्धा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या खताचा डोस घ्यायचा आहे. 2-3 कॉम्बायनेशन सांगतो मित्रांनो. सुरुवातीला 1841 DAP plus urea आणि शक्य झाला तर प्लॅन्टो या तिन्हीचं एकत्र कॉम्बायनेशन करून आपल्याला कपाशीला पहिला डोस टाकायचा आहे. त्याचप्रमाणे हे शक्य नसेल तर मित्रांनो, जे काही 15-15 प्लस युरिया प्लस प्लॅन्टो या तिन्हीचं कॉम्बायनेशन करू शकता किंवा 12-32-16 प्लस युरिया आणि जैविक खतामध्ये प्लॅन्टो घेऊ शकता. त्याचप्रमाणे हेही शक्य नसेल तर मित्रांनो 24-24-0 आणि युरिया यांचा कंबाईन करूनही डोस देऊ शकतो, जेणेकरून कपाशी पिकाची वाढ झपाट्याने होईल, फळफांद्या, गळफांद्या. तर मित्रांनो, अशा या नत्रयुक्त खतांचा वापर केल्यामुळे आपल्या पिकाची झपाट्याने चांगली वाढ विकास होईल. आणि दुसऱ्या डोसामध्ये आपल्याला मित्रांनो कमी नत्रयुक्त खते घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण पुढच्या डोसामध्ये नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. पण मित्रांनो, पहिल्या खताच्या डोसामध्ये अशा एकंदरीत नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे, जेणेकरून चांगला वाढ विकास या कपाशीचा होईल आणि आपल्याला उत्पन्नही जास्त मिळेल, उत्पन्न वाढीमध्ये हातभार लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने खताचा डोस घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन पिकाच्या फवारण्या असतील, अपडेट असतील, आपल्यापर्यंत सतत मिळत राहील. धन्यवाद.